काय नाही, मी तुला अनफॉलोच नाही.
हाय सर्वांना, जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी रणीताई तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर अशी साडी, पार्टीवेअर साडी. आणि त्याच्या अगोदर न नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि साईबाबा चरणी अशी प्रार्थना करते, म्हणजे मी भाषण केल्यावानीच बोलते, पण ठीक आहे, एक आपल्याला कोणाच्या तरी प्रार्थनेची म्हणा किंवा एक देवाची म्हणा आशीर्वादाची गरज असते, म्हणून मी अगोदर साईंचं नाव घेते, त्याच्यानंतरच सुरुवात करते. तर साई तुम्हाला छान अशी प्रगती करण्याची बुद्धी देवो आणि माझ्यासारखं तुम्ही पण काहीतरी करत राहो माझ्या मैत्रिणींनी. तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. तर पहा, मी वेअर पण केली, ही साडी आपली सेल झालेली आहे आणि हिच्यामधून तुम्हाला कलर सुद्धा मिळणार आहे. खूप सुंदर अशी साडी आली बघा, पार्टीवेअर साडी. आणि ह्या साडीची सेलिंग असणार आहे नवीन वर्षामध्ये, जशी राणीताई बोलली होती अगदी कमी प्राइसला साडी आणणार आहे. तर या साडीची सेलिंग तुम्ही मार्केटमध्ये गेल्यानंतर दीड हजारापर्यंत असते आणि साडीचा कपडा जो आहे विचित्र सिल्कमध्ये आहे. तर ही साडी तुम्हाला ऑफर म्हणून बसणार आहे, फक्त मिळणार आहे एक हजार रुपयामध्ये. तर पटकन यायचंय खरेदीला. नवीन वर्षाची सुरुवात करताना नवीन आपल्या मनासारखं एक दिवस तरी आपल्या मनासारखी खरेदी आपण केली पाहिजे किंवा काय जे गोष्ट आवडते ती गोष्ट केली पाहिजे, जेणेकरून नवीन वर्षाची सुरुवात करताना आनंदानेच केली पाहिजे. तर पहा कलर सुंदर असा मोरपंखी कलर, राणी कलर तर तुम्ही पाहताच आहे, सुंदर असा राणी कलर पण आहे. हा आहे मोरपंखी कलर. खूप सारा माल आलेला आहे, तुम्ही तर पाहतायच, रोज नवीन नवीन अपडेट असतात आपल्याकडे. तर ही पहा छान अशी बॉटल ग्रीन साडी. साडी सेल झाल्यानंतर खोलली जाते, तुम्हाला पण माहिती आहे राणीताई प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या काहीतरी साड्या दाखवण्याचा प्रयत्न करतच असतात. तर छान अशी साडी, माल भरपूर असतो, स्टॉक भरपूर असतो, पण तरीही वेळ काढूनच आपल्याला व्हिडिओ तयार करावी लागते. तर हा पहा छान असा मरून कलर. तर सगळ्या साड्यांना तुम्ही सुरुस्की पाहताय, खूप छान अशी सुरुस्की आली आहे आणि हे खडे निघणारे पण नाही आहेत. विचित्र सिल्क कपडा आहे, जवळून पहा छान अशी साडी. ह्या साडीची सेलिंग नवीन वर्ष असल्यामुळे एकच हजार असणार आहे. तर बाकीचा स्टॉक आपल्याला पाहायचा आहे. सध्या जो ट्रेंड आहे पार्टीवेअर साड्यांचा ट्रेंड आहे. तर पहा काय सुंदर तुमच्यासाठी पार्टीवेअर साडी आणलेली आहे आणि इतर शॉपपेक्षा मी बोलतच असते, इतर दुकानांपेक्षा आपल्याकडे फार कमी प्राईजला असणार आहे साडी. ह्या साडीची प्राईज असणार आहे फक्त आपल्याकडे सहाशे रुपये. सुंदर अशी साडी आणि कट बॉर्डर बघा, ब्लाऊज पीस पण पहा, अगोदर पोस्टर पाहून घ्या, काही साडी सुंदर असणार आहे.
आणि पहा, कलर अवेलेबल आहे, स्टॉक अवेलेबल आहे. आणि हा पहा ब्लाऊज पीस, छान अशी साडी. तर या पटकन खरेदीला.